मंडळी, कशा आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ. तर माझे डेली रुटीनच vlog असतात, तर तुम्ही बघता की नाही आपले vlog मला सांगा. आणि आज खरं तर माझी तब्येत इतकी बरी नाही आणि ऊन बघा किती कडाक्याचं पडले आणि सकाळी 10 वाजेपर्यंत, जवळजवळ 10 वाजेपर्यंत तरी अजिबात म्हणजे अजिबात थंडी कमी होईना झाली, इतकी थंडी सुटली आणि त्याच्यामुळं माझी आणि अन्वीची तब्येत एकदम खराब झालेली आहे. तर कामं तर आमची सगळी झालेली आहेत, 1-1:30 वाजेपर्यंत तर सगळी कामं होऊन जातात. आणि हे आपलं गावाकडचं मस्तपैकी परिसर तुम्ही नेहमीच बघतात, माझे blog इथूनच स्टार्ट होतात. तर बघू शकता का नाही, जरा मका पण आम्ही घातलेली आहे वाळवायला, कारण की त्याच्यामध्ये ना म्हशी किडे झालेले आहेत त्याच्यामुळं. आणि ह्या आमच्या कोंबड्या तर, आणि आरोची सुट्टी आहे आज. आणि बघा कसा मातीत खेळतोय, अजिबात ऐकत नाही पोरगा, अजिबात गाडी घेऊन मातीतच खेळणार, तर अजिबात ऐकत नाही, त्याला किती पण उठ म्हटलं तर, आणि लय मार खातो. आणि हो का, मी तुम्हाला दाखवते मंडळी, हे आपल्याला आंब्याचं झाड आहे आणि मोहर किती छान लागले बरं का. मी जरा असं झूम करून दाखवते तुम्हाला. आणि आंब्याला मोहर लागलेला आहे, तर लागलेला आहे एवढा, पण आमच्या इकडे पाणी खूप कमी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि आमचा हत्तीगस पण बघू शकता, मागं रानात दिसतच असेल तुम्हाला, तर थोडाफार वाळून चाललाय, पण आता बऱ्यापैकी पाणी याय तर लागले,
आवळ्याला आवळ्याला आवळ्याला.
तर आता बऱ्यापैकी पाणी ये पण लागले, त्याच्यामुळं थोडंफार टेन्शन कम झाले की पाणी पण आहे. आणि हे आमची तुळस आणि आई साहेब बघा काय करायला लागली ती. आणि मका वाळवत घातली, तर मी जरा बघून येते मका कशी आहे, जरा हात फिरवून येते त्याच्यावरनं, जरा मोकळंच पडले, पाणी नाही आहे म्हणून. बघा इथं मका आहे आपली, तर वाळवू घातली, तर मी हात फिरवून आले तिथं, तर आहे आता वाळवायला लागले, नंतर घेऊन जायचं. आणि हे दरवाजाच्या एंट्रीलाच लावले बरं का हे आम्ही झाड. आणि इथून एक दरवाजा आहे आमचा. आणि हे इडलिंबूचं झाड आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि मला आलाय काम करून कंटाळा, आणि आईसाहेब आलेले आहेत आणि मी आईसाहेबाला म्हणते की मला माहेरी जायचं आहे, मला कंटाळा आलाय.
जा की खायची.
आणि मी आईला म्हणते की मला माहेरी जायचंय, मला कंटाळा आलाय म्हणून कामाचा. तर आई कुठं चालले, ते कुठं चाललंय?
मकत हात घालून काय?
फिरवला मी, फिरवला ना.
हा.
मॅडमची झोप घेऊन झालेली आहे आणि कामं पण आमची लवकरच होते ती, आहे का नाही परू? कामं लवकर होते ती, जेवती आणि अन्वी झोपती. मी तर झोपण्याचा प्रयत्न करत होती, मला काही झोप लागत नाही जरा सुद्धा.
अन्वीचं तोंड बघ की कसं झालं, ही ऊन आल्यासारखं बघ की जरा ही झाले काय.
आजारी पडली आजी म्हणती, अन्वी आमची बाळ आजारी पडली.
आणि
आणि इथं आम्ही आजारी पडलोय त्याचं काही नाही, ज्याच्या त्याच्या नातीचंच पडलेलं आहे, आमचं कोणालाच नाही.
नातीचं कसं पडतंय ग? तुला पण म्हणते ना, आजारी पडते बस बाय जरा, तर एखादं सफरचंद खा म्हणते.
सफरचंद खावा म्हणते आई.
खा म्हणते, नाही तर माहेरला जाऊन ये म्हणते.
हा मग मला इथे
हा.
परी तर इतका कंटाळा आलाय म्हणून म्हणते मला पण माहेरी जायचं आणि आई काय आमच्या जाऊ देत नाहीत माहेरी. तर मी विचारते आईला केव्हापासून, आई मी माहेरी जाऊ का, माहेरी जाऊ का, आई काय जाऊ देत नाहीत. आणि इथं तुरीची डाळ वावरातली आहे, नीट करत बसलेले आहेत. आणि नातीचं सगळं दिसतं आम्हाला, पण सुनाचं दिसत नाही, आजारी पडली म्हणून. आणि किती वर्ष झाली मी गेली नाही, जाऊ का आई?
जा की, आणि इथं काम कोण करायचं? काम करायचं तुमच्या नवऱ्याला लेकरांना घेऊन जावा, शाळा राहू द्या जावा.
शाळा राहू द्या,
हा, शाळा राहू द्या, जावा.
नवऱ्याला पण घेऊन जायचं, मग लय अवघड आहे की हो आई.
हम्म हम्म हम्म. शाळा नवरा राहू द्या इथं, घेऊन जावा सगळं.
आणि काम आई करणार ना, तुम्ही करता
मी करते काम. पुन्हा या सावकाश निवांत झोपायला अजून बरं वाटत नाही म्हणायचं, झोपायला या पुन्हा.
नाही? झोपायला या, आम्ही काय काम करत नाही का?
हा, करताय की नव का असं मी करायची तुम्ही झोपायचं.
मग आता बरं वाटतं नाही आम्हाला, म्हणून आम्ही जरा आराम करत होतो. तर जरा सुद्धा आराम केलेला खपत नाही आमच्या सासूबाईला बरं का.
तर का तुला काय
तर ग तुला काही लाज आहे का असं म्हणायचं, ते गप बसलं असं. तर खरंच मला कंटाळा आला आई, मी जाणार आहे बरं का आता 2-3 महिने, मला वैताग आला, मी जाणार म्हणजे जाणार. आणि खूप दिवस झालं मी गेली नाही.
पटदिशी संध्याकाळचं काढते का तिकीट?
संध्याकाळचं तिकीट लवकर मला अर्जंटमध्ये भेटणार नाही की.
संध्याकाळचं काढ तिकीट, उद्या सकाळ पुसती या. तिथं बी काय तर करायच लागेल की, काय बसून आहे तर काय बसून घालणार आहे.
आई तर काय बसून घालणार, घालते की. तर अन्वी आमची झोपली आणि तिचं झोप बघून कंटाळा येऊन तिला दवाखान्यात घेऊन जायचं आहे थोड्या वेळानं. तिचा पप्पा येईल आता कामावरून आणि मी पण जाणार आहे. आणि आई तर म्हणतात आता माहेरी जा, आता मी माहेरी पण जाणार आहे. आणि त्यांच्या मुलाला आणि त्यांच्या नातवंडांना इथंच सोडून जाणार आहे मी. मी काही घेऊन जाणार नाही,
कशाला कशाला?
मी काही घेऊन जाणार नाही. मी का घेऊन जाऊ?
ये बाय, मला भाकरी होत नाही त्या बाय, होत नाही त्या.
होत नाही. पहिला करत होता की
पहिलं करत होती, आता पहिली होती माझी बारकी म्हणून करत होती, आता होत नाही त्या बाई. तुमचं तुमचं नवरं लेकरं घेऊन जावा.
तुमचं तुमचं नवरा लेकरं घेऊन जायचं आणि लगेच मग कसं म्हणता या की या की या की.
हम्म हम्म. ती आठवण आल्यावर या की या की म्हणतो या.
तर खरंच मंडळी मी जाणार आहे, बघू आता 1-2 महिन्यात तर मी विचार करते मी जायचे म्हणून. तर आमचे डेली vlog रुटीन असतात, त्याच्यामधले मी थोडेसे क्लिप तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. आणि त्यात आज बरं नाही मला पण आणि अन्वीला पण, तरी पण मी blog बनवला. आणि अन्वी आमची खूप उदास झालेली आहे आज, तिचं बघून मला पण वाईट वाटत आहे. म्हणून आम्ही मायलेकी जाणार फिरायला मुंबईला, जरा मस्तपैकी एन्जॉय करणार <laughs> 4 दिवस आणि मस्तपैकी फिरून येणार, म्हणजे आमची तब्येत लगेच नीट होईल. आहे ना परी?
जायचं ना?
हा जावा जावा, तिथं गटर पुरलं या.
<laughs> तर ही अशीच आमची सासू आहे आणि सारखी टोमण्या देत असते. तर आता बघा 3-4 वाजत आले, तर मग आमची कामं 1-1:30लाच झाली सगळी आणि जेवण खाणं करून सगळेजण आम्ही मस्त आराम पण केला तासभर. तर आता इथून पुढे शेळ्या घेऊन जायचे,
शेळ्या चला आता, शेळ्या सोडा.
इथून पुढे शेळ्या घेऊन जायचं रानात आणि मग मुंबईचं तिकीट काढायचं बघायचं,
संध्याकाळी संध्याकाळी निवांत.
मग तिकीट पुढचं काढायचं बघायचं. तर बघू असं. आणि आंब्याच्या झाडाला मुळात मोहर लागलेला आहे आणि एक शेताला पाणी पण आहे आमच्या आणि चांगली ज्वारी आली बरं का. आणि बाकीचं थोडंसं रान आहे ते मोकळंच पडलंय, पाणी नाही आहे म्हणून. तर येईल लवकरच पाणी पण. आणि कसं वाटलं आमचं गावाकडचं वातावरण? आता मी पण जाणार मुंबईला संध्याकाळचं तिकीट काढून. तर बाय बाय आई, मी जाणार आहे. आणि
बॅग भरा, बॅग भरा, भरा पटापटा. संध्याकाळी काय एक राहिलं एक घेतलं असं होईल. भरा
<laughs>
भरा पटदिशी.
माहेरचा विषय काढला की सासूबाई लगेच फुगून बसल्या आणि हसण्यावर घालतात त्या अजून गोड गोड, आहे का नाही आई?
काय अग,
जाऊ का नाही आम्ही कधी तर.
जावा की. म्हणूनच म्हणते ना, बॅग भरायला घ्या, संध्याकाळचं तिकीट काढा, लवकर जावा.
तर ही देशी डाळ आहे बरं का मंडळी, ही देशी डाळ आहे. आणि हे जर म्हणजे वरण वगैरे काय होत नाही, पण भिजवून नाही, ह्याचं भिजवायचं आणि सुकी कांदा डाळ करून खायचं.
हम्म.
आईसाहेब नीट करायला लागले त्या, आईसाहेब नीट करायला लागले.
हे बाळा खाऊ नको.
कच्ची खाऊन मी डाळ परी. तर आता मी मुंबईला जाणार आहे, म्हणजे माझ्या माहेरी जाणार आहे, म्हणून आईसाहेब एक उखाणा घेणार आहे. एक उखाणा घ्यावं आई, येते का उखाणा घ्यायला? जरा घ्या मी.
हो येते. दारात होती तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होती ताणी, आता झाली अशोकची राणी.
आता काय करा, आता काय करा राणी?
अशोक घेतला का नाही तू?
आई लाजले, आई लाजले, आई आई बघू बघू, आई बघू, आई ऐकायला आलं ना, जरा जोरात घ्या की, जरा जोरात घ्या की.
दारात होती तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होती लहान, आता झाली अशोकची राणी.
मग वेगळं बोलला, आता लाजण्याच्या ह्याच्यात वेगळं बोलला. चला मंडळी, तर आमच्या सासू सुनाच्या अशा गोड टोमण्या चालतच राहणार आहे. तर माझं हे डेली vlog मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर कसे वाटतात कसे नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि छान असं आपल्याला सपोर्ट करा. आणि खाऊ नको कच्चं.
Bye bye.
Bye.
तर मी खरंच जाणार आहे. 1-2 महिन्यांनी माहेरी जाणार आहे ना आई?
जा, पोरांना सुट्ट्या लागू दे, सुट्ट्या लागल्यावर जा मग महिनाभर राहून ये मग. आता जाते.
तर मी जाणार आहे, नक्की जाणार आहे मंडळी 1-2 महिन्याने. आणि आरवची शाळा आहे ना, त्याच्यामुळं मी जात नाही आहे. खूप वर्ष झाले, जवळजवळ 2 वर्ष झाली मी गेली नाही आहे. तर नक्की जायचं आहे. तर माझं माहेर पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. चला तर बाय बाय. श्री स्वामी समर्थ.